जसं तुम्ही बघितलं असेल मागच्या एपिसोडमध्ये, नुसा पेनिदावरून सुखरूप आल्यानंतर आम्ही थेट डायरेक्ट इकडे उबुदमध्ये आलो आहे. डोनी हाऊस अँड विला नावाचा हे विला आहे. फुल वुड्सचा विला आहे, लाकडाचा आहे. तर आता रात्र आहे, उद्या तुम्हाला पूर्ण टूर देईल, रूम टूर. याची कॉस्ट अराउंड 4000 आहे पर नाईट. आणि हा मुद्दामून मी बुक केला आहे, शहरापासून लांब आहे, शांतता भेटावी म्हणून. सकाळ झाली आहे आणि ही आपल्या विलाची एंट्री अशी काही आहे.
इकडे एंट्रीलाच आपल्या बाप्पांची प्रतिमा ठेवली आहे. आणि आमचा विला हा आहे, तो लाकडाचा तुम्हाला जो दाखवलेला विला आहे तो हा आहे. आणि ब्रेकफास्ट करायचा हा एरिया आहे.
हा आमचा विला आहे, काल बघता नाही आला तुम्हाला. पूर्ण लाकडाचा आहे, टॉपवर आहे, पुढे जंगल आहे पूर्ण. तर आतमध्ये तुम्हाला दाखवतो कसा आहे. आमचं सामान सर्व पडलं इकडे, पूर्ण लाकडाचं आहे. असं वॉशरूम बघाल तर मोठा बाथटब आहे. ते बाथटबची मजा घेऊ शकता. आणि इकडे हा असा व्ह्यू आहे.
आणि पूल तिकडे दिसतोय तुम्हाला झूम करून.
आणि हा आमच्या खातिरदारीमध्ये सकाळचा नाश्ता.
ओव्हरऑल यांचा सेटअप असा दिसतो, आपल्या पॅकेजमध्येच इन्क्लूड आहे हा. इकडे पण हा व्ह्यू आहे जंगलाचा, इकडून खाऊ शकतो.
आणि आजचा प्लॅन आहे इकडले आजूबाजूचे प्लेसेस फिरायचे स्कूटीवर. काय मेन प्लेस बघण्याचा आज काय प्लॅन नाही आहे. बघूया इकडे कुठे स्कूटी भेटते का. आणि इकडे खूप सारे आर्ट शॉप्स आहेत, दगडाचे, वुडनचे वगैरे बनलेले खूप सारे आर्ट शॉप्स आहेत इकडे. स्कूटी भेटली आहे, पण मोबाईलमध्ये नेट पॅक नाही आहे आल्यापासून, तर आपण हॉटेलचंच वायफाय वापरतो आहे. तर आता इकडे जवळपासच भटकावं लागेल, कारण खूप लांब गेलो तर आपल्याला रस्ते नाही कळणार.
असंच फिरत होतो, कुठेच रस्ते भेटत नव्हते. एक मोक्ष टेम्पल बघितलं आणि तिकडे आलो आहे आम्ही. शंकर भगवानची मूर्ती आहे इकडे आणि आपल्या गणपती बाप्पाची आहे.
चप्पल कुठे काढायची?
इकडे काहीतरी यांचा हिलिंग पॉइंट आहे.
झुंबा आहे का?
आपण आलो म्हणून पे करायला लागेल.
इकडे मेडिटेशन करतात आणि सर्व एज लोक आहेत.
आणि इकडे शिवाची खूप मोठी मूर्ती आहे. आणि काही डिफरंट मूर्ती आहेत देवींच्या. हे शिवलिंग आहे.
याच्यातून थोडी येणार आहे.
आणि इथे Monkey Forest आहे, खूप सारे मंकी आहेत.
फिरत फिरत कुठे आलो आम्हालाच माहिती नाही.
आणि हा असा जंगल सारखा रस्ता आहे. आम्ही फिरत फिरत आलो इकडे, आम्हालाच माहित नाही. हो हो,
हे असा रस्ता आहे इकडे. आम्ही कुठे चाललोय काय चाललोय माहिती नाही. इंटरनेट पॅक पण नाही आमच्याकडे ना. हॉटेलचा रस्ता आहे, जंगलाचा रस्ता घेत चाललोय, तिकडे चाललोय मी. मला वाटलं दगड आहे पण माकड होतं. तिकडले माकड आहे ना खूप शांत आहेत, आपल्या माकडांपेक्षा खूप शांत आहेत. हा यांचा आपला मनीष मार्केट लाईट मुंबईचा, हा सगळा एवढा मोठा आहे. याच्यामध्ये छोटे छोटे शॉप्स आहेत आणि आम्ही कुठे फिरतोय आम्हालाच माहिती नाही. आता या मंदिरात जाऊन बघतो इकडे काय आहे का. मंदिर चांगला वाटतंय, बघूया.
हे किती पीसफुल वाटतंय ना.
तर या इमारतीमध्ये आल्यानंतर आपल्याला कळाले, ही उबुदमधील ऐतिहासिक इमारत आहे. हे उबुद पॅलेस म्हणून ओळखले जाते.
पॅलेस आहे.
पॅलेस तर हा राजवाडा उबुदच्या राजघराण्याचे अधिकृत निवासस्थान होते. याची निर्मिती सन 1823च्या सुमारास झाली, पण 1917च्या भूकंपानंतर या राजवाड्याला खूप नुकसान झाले. परंतु हे शाही कुटुंबाचे निवासस्थान असल्याने 1928मध्ये परदेशी पाहुण्यांसाठी उघडण्यापूर्वी त्वरित दुरुस्त केले गेले आणि तेव्हापासून हे पर्यटकांमध्ये फेमस असं प्लेस मानले जाते. मुख्य पॅलेसमध्ये सहसा रात्री नृत्याचे कार्यक्रम होते.
खूप भूक लागली दोघांना, आता काहीतरी खायला बघायला लागेल. आज बायकोला जॅपनीज खायचं आहे. इकडे आलो आहे जॅपनीज ट्राय करायला. कुठली डिश?
रामेन.
रॅमन ट्राय करायची. जॅपनची फेमस डिश आहे ही रॅमन. बघू इकडला टेस्ट कसा आहे. नाही आवडला तर हिला सांगतोच मग.
माझं फेवरेट आहे.
बघूया कसं काय आहे.
Excuse me, only chicken.
अस्मिता, काय घेतलं तू?
मी एक आईस कॉफी आणि तू काय घेतोय?
मला फक्त एक पाणी सांग बाबा, फक्त मिनरल वॉटर सांग,
<laughs> फक्त पाणी.
फक्त पाणी, बाकी काय नको. बघू कसं लागतंय तिला. त्याच्यात काय काय, दोन अंडी आहे, चिकन आहे, सूप आहे.
आणि व्हेजिटेबल्स आहेत आणि हे पण काहीतरी टाकलंय त्यांनी. करायचं काय?
हिला पकडता येत नाहीये फक्त.
ए, येतं येतं.
रेमन. आम्हाला एक ही ड्रिंक ट्राय करायची होती. त्याला कंबुचा बोलतात. आपल्या इंडियात भेटते का माहिती नाही. त्यांना विचार टेस्ट वगैरे, ते बोलत स्वीट ड्रिंक म्हटले ते.
सॉर सॉर.
बट छान आहे. दारूचा फ्लेवर आहे. सॉफ्ट ड्रिंक आहे, जी नाही बनलेली आहे फ्रुट्स ना, सॉफ्ट ड्रिंक आहे थोडं, पण दारूसारखं लागतं आणि स्वीट आहे, छान आहे. आपल्याकडे भेटलं तर नक्की ट्राय करा तुम्ही. वेगळीच आहे ड्रिंक ही.
हे बघ कशा कशाने.
Like belai apa bahasa Inggris?
इथे काहीतरी एक स्ट्रीट या दुकानात आलोय.
Fish.
Okay, I got it.
Pork. Pork.
Okay, chicken, mix it in that, right?
Like this yellow rice. This sela rice with this fish inside.
Okay, got it, I got it.
This complete.
And what is this, that one, that? हा, yes, what's that?
Macaroni.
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 Okay, macaroni.
Cracker.
Okay, मस्त आहे ना?
Yeah, nice.
From India, we are from India.
Yes, pork.
हे पोकचा कलेजा आहे वाटते, कलेजा लिव्हर पेट आहे. आणि ते चिप्स आहेत, हे चिप्स आहेत आणि याच्यामध्ये त्यांनी राईस बांधलेला आहे.
Aduh,
तर मग विथ स्कूटी आणि विदाऊट इंटरनेट आम्ही खूप फिरलो आणि थकलोय पण. आता परत आपण विलाकडे चाललो आहे. तर उद्या आपल्याला फ्लोटिंग ब्रेकफास्ट येणार आहे आणि आम्हाला मार्केटमध्येही जायचं आहे शॉपिंग करायला थोडीफार. नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण सर्व कव्हर करू आणि आम्ही तुम्हाला दाखवू कसं आम्ही एक्सप्लोअर करा इकडलं मार्केट आणि फ्लोटिंग ब्रेकफास्ट आणि तिकडलं स्विमिंग पूल.